नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. पुन्हा एकदा आजपासून पुन्हा एकदा व्हिडिओ चालू करतो आहे. आता डेली व्लॉग येतील. डेली म्हणजे एक दिवस आड एक टाकायचा प्रयत्न करतो आहे. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत कोल्हापूरपासून पुढे जो gargoti रस्ता आहे, gargoti रस्त्यापासून म्हणजे गारगोटीपासून पुढे एक 20-25 किलोमीटरवरती आपल्याला कडगाव लागतं. रांगणा किल्ल्याला जो रोड जातो त्याच्या अलीकडे एक 8 ते 9 किलोमीटर अलीकडे कडगाव म्हणून गाव लागतं. कडगाव गावातनं आपण डावीकडे वळलो की इकडे vesarde म्हणून गाव आहे, तिथल्या आपण फार्म हाऊसवर आलो आहे. तर बघू शकता खूप छान असं farm house आहे मित्रांनो. बघा, मस्तपैकी निसर्गरम्य वातावरणात असं हे थंड हवेच्या ठिकाणी vesarde गावात हे farm house आहे. याचे मग कॉन्टॅक्ट नंबर वगैरे बुकिंगसाठी जो कॉन्टॅक्ट नंबर आहे, ऑनलाईन बुकिंग पण आपण करू शकतो. तर त्याचा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला मेन्शन करतो इथं डिस्क्रिप्शनमध्ये. तर हे बघा, असं farm house आहे. मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवतो. हे फार्म हाऊसचं गेट आहे. इथने आपण आतून इथून आलो की बघू शकता इकडे असे हे काजूच्या बागा वगैरे आहेत. तर मित्रांनो, इथे 2 दिवस रेस्टसाठी किंवा निवांत वेळ घालवण्यासाठी हे खूप छान farm house आहे. बघू शकताय इथे कुक पण आहे, त्यामुळे जेवणाची पण सोय होते, राहण्याची सोय होते. AC non AC असे सगळे रूम आहेत. हे डायनिंग हॉल आहे, बघू शकताय. हे बघा, हे डायनिंग हॉल आहे. आणि इकडे असे बड्डे वगैरे केले जातात, म्हणजे छोटे मोठे कार्यक्रम वगैरे होतात. हे डायनिंग हॉल आहे. आणि हे जे शटर दिसतं हे किचनचं शटर आहे मित्रांनो. ह्याच्या आत इथे किचन आहे, त्याला बाजूनी दरवाजा आहे, इथं बेसिन वगैरे आहे. तर बघू शकता किती मस्त वातावरण आहे. हे इकडे अशा काजूच्या बागा आहेत कडेने लावलेल्या आणि असं गार्डन केलेलं आहे, लॉन आहे इथे. हे बघा, इथे एक रूम आहे. हे किचनचा दरवाजा आहे हा. त्या रूममध्ये आपण दाखवतो तुम्हाला नंतर. वरती पण एक हॉल बेडरूम अशा पद्धतीने केलं आहे मित्रांनो.
मित्रांनो, इथं पण दोन रूम आहेत. यांना मास्टर आपलं कॉमन टॉयलेट बाथरूम दिलेलं आहे. हे टॉयलेट बाथरूम आहे. आणि आपण आता इथल्या रूम दाखवतो तुम्हाला. हे कॉमन रूम आहे ही. इथे अशा प्रकारचे बेड वगैरे लावलेले आहेत, बघू शकताय. स्वच्छता पण खूप छान आहे मित्रांनो. हे इथे असं टॉयलेट बाथरूम आहे, कमोड आहे, थंड गरम पाण्याची दोन्ही सोय आहे मित्रांनो इथे. जर मित्रांनो तुम्ही कोल्हापूरच्या इकडून रांगणा किल्ला वगैरे इकडे बघायला येत असाल आणि तिथे तुम्हाला जर राहायची सोय पाहिजे असेल तर हे गेस्ट हाऊस अतिउत्तम आहे मित्रांनो. इथं नक्की या, 2 दिवस रेस्ट करा, एकदम निवांत होऊन जाल मित्रांनो. आपण आता त्या रूममध्ये जाऊन बघूया. आपण आता ह्या वरच्या रूममध्ये जाऊया मित्रांनो. सुरेख असं चिऱ्याचं बांधकाम केलेलं आहे बघा. अशा प्रकारचं इथं हॉल, इथे एक सिंगल बेड आणि टॉयलेट बाथरूम. इथे आतमध्ये मित्रांनो बेडरूम आहे. आणि ह्या बेडरूममध्ये इथे टॉयलेट बाथरूम आहे, गिझरची सोय आहे. अशीच रूम मित्रांनो खाली पण आहे ग्राउंड फ्लोअरला. बघू शकताय क्लायमेट किती छान वाटतंय. तर मित्रांनो, अशा सुंदर अशा गेस्ट हाऊसला तुम्ही नक्की भेट द्या. कोल्हापूर भागात आला असाल तर मी तुमचं ह्याचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सगळं मी ऑनलाईन बुकिंगचं हे डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देतो मित्रांनो.